तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटाच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये. मित्रांनो, याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काय पाहिजे? मी कंटिन्युअस कंटिन्युअस 2 दिवस झाले ओरडून सांगतोय. एकदम बोल्डमध्ये डेटाच्या याच्यात तुम्हाला निगेटिव्ह निगेटिव्ह टाकले एकदम मोठ्या अक्षरांमध्ये. ह्याच्यापेक्षा अजून काही इंडिकेशन्स असतील तर ते माझ्याकडे नाही आहे मित्रांनो. आणि हे सगळं आणि सगळं होतंय डेटावर. Okay, data continuous heavy negative होत होता, कंटिन्युअस डायरेक्शन निगेटिव्ह होतं. रिटेलरला मॅन्युप्युलेट करायचं काम कंटिन्युअस चालू होतं, कंटिन्युअस लूटमारी चालू होती. रिटेलरला लुटण्याचं काम हे दिवस रात्र चालू असताना असं इथून पुढेही राहणार आहे मित्रांनो. तर एक्सपायरीसाठीचा जो डेटा दिला होता तो पण निगेटिव्ह दिला होता, साईडवेज टू निगेटिव्ह. आणि तुम्हाला माझं लॉजिक माहीत असेल एक्सपायरीचं तर ते पण सांगतो तुम्हाला. आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन चेकआउट करा. हे सुद्धा सांगितलं होतं की आपली जी एक्सपायरी आहे ती साधारण <coughs> एका सेंटर ऑफ पॉइंटला येऊन थांबते. ओके, तर लास्ट एक्सपायरी जी सुरू झाली होती 18 नोव्हेंबरला, त्याचा हा सेंटर पॉईंट नाही आहे तर दुसरं काय आहे मित्रांनो. तर हेवी पोझिशन्स या ठिकाणी पॉझिटिव्ह बिल्ड झाल्या, इकडून हेवी निगेटिव्ह बिल्ड झाल्या आणि एक सेंटर पॉईंट दोन्ही साईडला रिटेलर एकदम हेवी क्वांटिटीमध्ये फसवला गेला मित्रांनो. तर ही लुटमारी दिवस रात्र चालू होणार आहे, चालू राहणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही असेच फसत जाणार आहे जोपर्यंत तुम्ही डेटा ड्रिव्हन नाही होणार. माझी फार तुमच्यावर तक्रार आहे. एवढं सगळं डेटाचं काम मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शिकवतोय, यूट्यूबवर एवढा वेळ देऊन मी व्हिडिओज बनवतोय, पण तुम्ही ते वॉच करत नाही, बघत नाही. नो प्रॉब्लेम, मला काही त्याने फरक पडणार नाही आहे मित्रांनो. पण कदाचित तुम्ही हे लवकर शिकले तर लवकर गोष्टी त्या ठिकाणी पॉझिटिव्ह होऊ शकतील आणि तुमची जर्नी लवकर पॉझिटिव्ह त्या ठिकाणी होऊ शकते. तर असो, ज्याला बघायचे तो बघू शकेल, ज्याला नाही बघायचे तर तुम्ही आत्ताच अनसबस्क्राईब करून लांब गेले तरी चालेल. मला अशा गॅम्बलिंग लोकांशी काही एक घेणं देणं नाहीये. तुम्हाला जर गॅम्बलिंगच करायचं असेल आणि कोणी कॉल पुट देणारा भेटत असेल तर तुम्ही त्याचा चॅनल फॉलो करू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्याची गरज अजिबात नाहीये. तर मित्रांनो, 25 तारखेसाठी जो डेटा आला, उद्या 26 तारीख आहे, 26 तारखेसाठी डेटा कसा आहे तो आपण त्या ठिकाणी ट्रॅक करतोय. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल ऑलमोस्ट हाफ पोझिशन्स कट झालेल्या आहेत. म्हणजे ज्या 32 लाखाच्या पोझिशन्स होत्या ऑलमोस्ट 15 लाखावर आल्यात. 55% पोझिशन्स त्या ठिकाणी कमी झालेल्या आहेत ऑन अन ॲव्हरेज. तर एवढं सुद्धा असताना सुद्धा, एवढ्या पोझिशन्स कमी झाल्यानंतर सुद्धा रिटेलरने जे कॅरी केलंय त्यांनी फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह डायरेक्शन त्या ठिकाणी कॅरी केलेली. काउंटर पार्टी FI जे आहेत आणि प्रो जे आहेत त्यांनी तुम्ही बघू शकत असाल तर त्यांच्या ज्या पोझिशन्स आहेत त्या निगेटिव्ह आहेत 4 लाखाच्या. ऑलमोस्ट 60% मॅक्झिमम कॉलवर जे आहे ते अनवाइंडिंग झाली. त्यानंतरून कॉल जे शॉर्ट्स होते त्याच्यावर 52%ची अनवाइंडिंग झाली आणि पुट जे शॉर्ट्स होते म्हणजे मार्केट वरती जाण्यासाठी जे पोझिशन्स होल्ड होत्या त्या सुद्धा 49% कट झालेल्या आहेत. तर मित्रांनो, इथे सुद्धा FIsनी as it is negative positions carry केलेल्या आहेत. आणि प्रोचं म्हणाल तर प्रोने सुद्धा जे कॉल लॉंग्स होते ते 60%नी कमी केलेले आहेत. ओके, 60%नी कमी केलेले आहेत आणि बाकीच्या पोझिशन्स पण फार हेवीली हेवीली कमी केलेले आहेत. तर एकच मिनिटात मी कन्फर्म करतो, प्रोनी जी लॉंग फ्युचर्स आहेत ते एवढे कमी केलेले नसावेत, काही चुकत असेल तर I have to check. एकच मिनिटं द्या. तर प्रोने जे आहेत ना, येस, फ्युचर जे आहेत लॉंग फ्युचर्स 80%नी कमी केलेले आहेत मित्रांनो, 80%. हा काही वादळापूर्वीची धोक्याची घंटा असं काही असू शकतं का? I don't know, पण काहीतरी चुकीचं घडतंय. ओके, एवढ्या हेवी पोझिशन्स फ्युचर्समध्ये कट होणं म्हणजे काहीतरी रॉंग घडतंय असं आहे. पण प्रो हे ऍक्टिव्हली असतात, त्यामुळं अजून तरी कन्सर्न नाही आहे जोपर्यंत FIs काही पोझिशन शिफ्ट करत नाहीये. ठीक आहे, तर मित्रांनो या गोष्टी आहेत. डेटा निगेटिव्ह आहे पण हा डेटा इमॅच्युअर आहे. त्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगतो. उद्या जरी मी डेटा निगेटिव्ह दिला असला तरी मार्केट निगेटिव्हच राहील याची शक्यता आपल्याला बाळगायची नाहीये. आपण हे असं गॅम्बलिंगसाठी हा डेटा ट्रॅक करतच नाहीये. मेजर मार्केटमध्ये काय होणार आहे इन फ्युचर त्यासाठी हा डेटा असतो. तर मित्रांनो, जिथे 14 लाख आहे त्याच्या कम्पेअरमध्ये फक्त आणि फक्त FIच्या पोझिशन्स 3 लाखाच्या आहेत. तर एवढ्या मोठ्या संकटाला FIs हे देऊ शकतो का, एक कॉम्पिटिशन देऊ शकतो का? तर ते आन्सर आहे मित्रांनो नो. ओके, तर हा रिटेलर जो आहे ना हा मूर्ख बनवण्यासाठी आहे. म्हणजे याला जर मॅनिप्युलेट केला वर खाली वर खाली 2-3 दिवस तर मग जाऊन कुठेतरी मॅच्युरिटीवाला डेटा येतो आणि आपण 100% सांगू शकतो की FIs आणि प्रोने आता रिटेलरला ट्रॅप केलेलं आहे. ठीक आहे, तर हे ट्रॅप होतं कसं, काय होतं हे आपण लाईव्ह डे टू डे बघत असतो मित्रांनो. आणि ह्या मोठ्या पोझिशन्सला काउंटर करणं फार अवघड आहे. म्हणजे 14 लाखाच्या कम्पेअर टू 3 लाख फार छोटी अमाऊंट आहे. आणि इथे प्रोचे पण बघितले तर हार्डली 5 लाखाचे, म्हणजे ऑलमोस्ट 3 पट प्रोच्या आहेत रिटेलर आणि 5 पट ऑलमोस्ट FIs, 5 ते 6 पट. ओके, तरी FIच्या 5-6 पट असलेला कार्यकर्ता तो जर एखाद्या डायरेक्शनने जायचंय म्हणजे असा एक उन्हाळलेला बैल, म्हणजे तो गेम असतो अमेरिकेत बघा की जो बैल सोडतात आणि ते जे काही रेफरी असतात ते त्याला टॅकल करून त्याला हुल देतात आणि बाजूला पळतात. तर तशा काइंड ऑफ हा चेकाळलेला बैल असतो रिटेलर, त्याला डायरेक्शनचं काही घेणं देणं नसतं. त्यामुळे हा डेटा आहे ना, हा इमॅच्युअर डेटा असतो एक्सपायरीच्या आधीचे 2 दिवस. जुने फॉलोअर्स आहेत त्यांना माहिती आहे इमॅच्युअर डेटा काय असतो, पण आधीचा जर डेटा बघत असाल तर मी एकदम स्ट्रॉंगली मोठ्या बोल्ड अक्षरात तुम्हाला निगेटिव्ह दिलेलं आहे. याच्यापेक्षा वेगळं कोणी तुम्हाला डायरेक्शन देऊ शकणार नाही आणि रिटेलरला कसं लुटतात याचं मी लाईव्ह तुम्हाला त्या ठिकाणी डेमो दिलेला आहे. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये.